कन्नड शाळेत मराठी शिक्षकांची नियुक्तीचा जिल्हा परिषदेचा अजब कारभार. कन्नड आणि उर्दू शाळांमध्ये चक्क मराठी माध्यमिक शिक्षकांची नियुक्ती करण्याचा अजब कारभार SANGLI च्या जतमध्ये समोर आला आहे. SANGLI जिल्हा परिषदेच्या भोंगळ कारभाराबद्दल जतचे आमदार विक्रम सावंत यांनी संताप व्यक्त केलाय. एका बाजूला कर्नाटक राज्यात मराठी भाषिकांना अन्याय होत असल्याची भावना असताना आता महाराष्ट्रात कन्नड भाषिकांवर अन्याय करण्याची भूमिका घेतली जात आहे का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. SANGLI जिल्हा परिषदेचा अजब कारभार शिक्षक नियुक्ती कारभारात समोर आला आहे. SANGLI जिल्ह्यामध्ये पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जिल्हा परिषदेकडून शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र धक्कादायक बाब म्हणजे जत तालुक्यातल्या कन्नड आणि उर्दू शाळांमध्ये मराठी माध्यमिक शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. कर्नाटकच्या सीमेवर जत तालुका असल्याने या ठिकाणी कन्नड भाषिकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे राज्य शासनाच्या माध्यमातून जिल्हा परिषदेकडून जवळपास 132 कन्नड माध्यमिक शाळा चालवल्या जात आहेत. अनेक शाळांमध्ये शिक्षक पद हे रिक्त आहे. त्यामुळे नुकताच जिल्हा परिषदेकडून पवित्र पोर्टलच्या माध्यमातून 274 शिक्षक नियुक्ती करण्यात आले आहेत. कन्नड शाळा आणि कन्नड विद्यार्थी या ठिकाणी कन्नड माध्यमिक मधील शिक्षक असणे गरजेचे आहे, तर मराठी माध्यमातून शिक्षक इथे नियुक्ती करण्यात आलेले आहेत. तर कन्नड शाळेतल्या विद्यार्थ्यांना मराठी माध्यमातून शाळेतले शिक्षक कोणते धडे देणार हा प्रश्न आहे. SANGLI जिल्हा परिषदेच्या भोंगळ कारभारामुळे कन्नड शाळांमध्ये मराठी माध्यमिक शिक्षक नियुक्ती प्रकार हा कन्नड भाषिकांवर अन्याय करणारा असल्याची भावना आता सीमा भागात कन्नड भाषिकांमध्ये निर्माण झाली आहे. त्यामुळे राज्याचे शिक्षण विभाग आता कन्नड भाषिकांवर होणारा अन्याय दूर करणार का, असा सवाल उपस्थित झाला आहे.
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं शिक्षण विभागाच्या माध्यमातून जे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जी शिक्षक भरती झाली, या माध्यमातून परत एकदा महाराष्ट्र शासनाचा शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार या ठिकाणी समोर आलेला दिसतोय. आज जत तालुक्यात भौगोलिक परिस्थिती मोठ्या प्रमाणावर असताना देखील या तालुक्यात एकूण जिल्हा परिषदेच्या शाळा मग मराठी असू दे, उर्दू असू दे, कन्नड असू दे, अशा साधारणतः 435 शाळा आणि या 435 शाळांमध्ये आजही 351 शिक्षक आज कमी आहेत आणि या शिक्षकांची भरती तातडीनं राज्य शासनानं करावी. आणि जे काही पवित्र पोर्टलच्या माध्यमातून आज 14 शिक्षक जत तालुक्याला मिळाले, पण ते मिळत असताना सुद्धा जिथं कन्नड माध्यम आहे तिथं मराठीचा शिक्षक आला, जिथं उर्दू माध्यम आहे तिथं मराठीचा शिक्षक आला, अशा पद्धतीचा शिक्षण विभागाचा महाराष्ट्र शासनाचा भोंगळ कारभार आणखीन एकदा चव्हाट्यावर आलाय. या संदर्भात याच्या आधी सुद्धा गेले हिवाळी अधिवेशन असू दे, उन्हाळी अधिवेशन असू दे, या भरती शिक्षक भरतीच्या संदर्भात वेळोवेळी राज्य शासनाकडे याचा पाठपुरावा केलेला आहे, वेळोवेळी अधिवेशनात याचा आवाज उठवलेला आहे. पण अजून सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जो शिक्षण विभाग आहे तो शिक्षण विभाग या ठिकाणी जागरूक होताना दिसत नाहीये आणि या तालुक्यावर जो काही अन्याय या निमित्तानं होतोय तो आणखीन एकदा या जनतेसमोर आलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर शिक्षण विभागानं याच्यात लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी हीच या निमित्तानं विनंती. येणाऱ्या 27 जून रोजी जे पावसाळी अधिवेशन होणार आहे त्यात याचा योग्य तो पाठपुरावा या ठिकाणी घेईन, योग्य तो आवाज उठवेन. त्याचबरोबर ज्या शिक्षक भरतीमध्ये मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी हा गोंधळ या ठिकाणी चव्हाट्यावर आलेला आहे, त्याच पद्धतीनं जे SANGLI जिल्ह्यात जे शिक्षकांच्या बदल्या झाल्या त्या संदर्भात सुद्धा बऱ्याचशा शिक्षकांच्या तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत. तो जो काही शासन निर्णय आहे, जे काही शासनानं बदल्याच्या संदर्भात जे काही गाईडलाईन करून दिलेले आहेत त्याचं कुठेही यांनी पालन केलेलं नाही. त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनात ह्याचा सुद्धा या ठिकाणी उहापोह केला जाईल.
जत तालुक्यातील 132 जिल्हा परिषद कन्नड शाळा असून त्यामध्ये काल पवित्र पोर्टलवरती बदली प्रक्रिया झालेली आहे. त्यामध्ये 11 शिक्षकांची नियुक्ती झालेली आहे. नियुक्तीमध्ये 4 कन्नड शिक्षकांची न्याय आणि बाकी 7 मराठी माध्यमातील शिक्षकांची नियुक्ती केलेली आहे. कन्नड शाळांवरती मराठी शिक्षकांचा नियुक्ती केल्याने नेमकं शिक्षक काय शिकवणार, शिक्षकांना कन्नडचे काय ज्ञान असणार आणि येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणात जत तालुक्यामध्ये नुकसान होणार आहे. ही तात्काळ आम्ही बघून जत तालुक्याचे आमदार विक्रमदादा सावंत यांना कल्पना देऊन त्यांनी तात्काळ जिल्हा परिषद शिव मॅडमना पत्राद्वारे त्यांनी कळवलेलं आहे की तात्काळ बदली रद्द करून कन्नड शिक्षकांना आणि कन्नड भाषिकांना तात्काळ न्याय द्यावा ही आमची विनंती आहे.
जत तालुक्यात काल महाराष्ट्र शासनानं आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षण विभागात शिक्षकांची भरती केलेली आहे. तर तालुक्यात एकूण 132 कन्नड माध्यम शाळा आहेत, त्यापैकी 11 शिक्षकांची या माध्यमातून नियुक्ती केलेली आहे. 11पैकी एक उर्दू शाळा आहे आणि 10 कन्नड माध्यम आहे. पण ह्या कन्नड माध्यम शाळेवरती मराठी शिक्षकांची नियुक्ती केलेली आहे आणि एक उर्दू शाळेत ते सुद्धा एका मराठी शिक्षकांची नियुक्ती केली आहे. म्हणजे जेणेकरून उर्दू अजिबात येणार नाही ह्या शिक्षकांना, एकतर कन्नड लिहिता वाचता येत नाही, कन्नडचा हा मराठी शिक्षकांचा काही संबंध नाही. अशा शिक्षकांची नेमणूक ह्या कन्नड शाळेवर करणं आणि उर्दू शाळेवरती मराठी माध्यम करणं हे कितपत योग्य आहे हे राज्य शासनानं आणि जिल्हा परिषदांनी विचार करण्याची गोष्ट आहे. म्हणजे जेणेकरून जाणून बुजून कन्नड शाळेवरती अन्याय करणं एकमेव भूमिका राज्य शासनानं घेतलेलं असं दिसतोय. म्हणजे यांचं डोकं जरी ठिकाणावर असेल, कारण का शिक्षणातून असं जर घडत असेल कारण एक मराठी माणूस, मराठी शिक्षक कन्नड काय शिकवणार हे सर्वसामान्य सर्वांना कळतोय. म्हणून एका दृष्टीनं शासनानं असं निर्णय होतं की कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर असलेल्या शाळेवरती किंवा कानडी भाषिकवरती अन्याय करू देणार नाही अशी भूमिका शासनानं घेत असतो. पण जाणून बुजून जर दुर्लक्ष करत असेल तर आम्ही ह्या शिक्षका तीव्र निषेध करतो. वेळेत त्यांनी जर हे नियुक्ती रद्द करावी. आता नुकतीच आपण बघितलो, विद्यमान आमदार आमचे विक्रमदादा सावंत यांनी सुद्धा विषय मांडलेत आणि रद्द करण्याची मागणी केली आहे. त्याप्रमाणे आमची बी भूमिका अशी आहे की तात्काळ मराठी माध्यम शिक्षकांची नियुक्ती रद्द करावी आणि कन्नड माध्यम शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी अशी आमची मागणी.
Bureau report, SBN Marathi, Sangli.